नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. Work from home job opportunity आहे मित्रांनो ही आजची. जर का तुमचं एज्युकेशन बारावी झालेलं आहे, तुम्ही फ्रेशर आहात आणि तुम्हाला चांगल्या कंपनीमध्ये जॉब करायचा आहे, तर आजची जॉब अपडेट ही तुमच्यासाठी असणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दररोज बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजची जी जॉब अपडेट आहे ती आहे नो ब्रोकर ह्या कंपनी अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी तुम्हाला काम करायचं आहे मित्रांनो. लोकल लँग्वेजमध्ये तुम्हाला काम करता येणार आहे, म्हणजेच मराठी भाषेमध्ये तुम्हाला काम करता येणार आहे. नो ब्रोकरचे जे काही कस्टमर्स आहेत, जे पण क्लायंट आहेत, त्यांच्याशी तुम्हाला इंटरॅक्ट करायचं आहे मित्रांनो. नोकरी डॉट कॉम वरती एक दिवसाआधीच ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शंभर ऍप्लिकेशन्स या ठिकाणी ऑलरेडी पोहोचलेले आहेत मित्रांनो. तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. बघू शकता, झिरो टू टू इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. शंभर वॅकेन्सी आहेत मित्रांनो. दोन ते अडीच लाखापर्यंत तुम्हाला या ठिकाणी पॅकेज मिळणार आहे मित्रांनो, जे की खरंच खूप चांगलं आहे. Work from home job opportunity असणार आहे ही. तर आता तुम्हाला एक्झॅक्टली या ठिकाणी काम काय करायचं आहे, तर रिलेशनशिप मॅनेजरची ही पोस्ट असणार आहे मित्रांनो. जे कोणी नो ब्रोकरचे जे काही क्लायंट आहेत, पेड क्लायंट आहेत, त्यांच्याशी तुम्हाला इंटरॅक्ट करायचं आहे. त्यांचे जे काही डाऊट आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. जे पण काही क्वेरीज आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. जे काही सर्व्हिसेस आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला या ठिकाणी त्यांना सांगायची आहे. या जॉबसाठी तुमच्याकडे कम्प्युटर असणं गरजेचं असणार आहे, त्यासोबतच गुड इंटरनेट कनेक्शन असणं आवश्यक असणार आहे. इनबाउंड कॉल आउट तुम्हाला या ठिकाणी अटेंड करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला काम करण्यासाठी तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग सुद्धा कंपनीकडनं दिलं जाणार आहे. इंटरव्ह्यूचं सांगायचं झालं तर दोन ते तीन राऊंड या ठिकाणी इंटरव्ह्यूचे घेतले जातात मित्रांनो. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच अप्लाय करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तर ती लिंकवरती जाऊन तुम्ही ओपन करून ही माहिती सर्वात आधी वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.